13 मार्च होळीच्या दिवशी या झाडाला स्पर्श करा, रातोरात करोडपती बनाल, जे नशिबात नाही ते मिळेल. नमस्कार मित्रांनो, 13 मार्च होळीचा दिवस. या दिवशी तुम्ही आज मी जो उपाय सांगणार आहे तो स्वतः करून पहा. तुम्हाला मोजता येणार नाही इतका धनदौलत तुमच्या नशिबात येईल. तुम्हाला विश्वासही बसणार नाही की आपण हा एक उपाय केला आणि आपल्या जीवनात भरभराट झाली. कंगाल लोकांना सुद्धा धनवान बनवेल. इतकं संपत्ती धनदौलत येईल की ते स्वतःसुद्धा सांभाळू शकणार नाहीत. तर आज आपण ज्या चमत्कारी वृक्षाविषयी बोलणार आहोत त्या देववृक्षामध्ये होळीच्या दिवशी स्वतः भगवान नारायण यांचा वास असतो. हे वृक्ष किंवा झाड तुमच्या घराजवळ सहज सापडतील. या देववृक्षाविषयी स्वतः महादेवांनी आपल्या प्रिय भक्त रावणाला सांगितले की जो कोणी योग्य वेळी शुभ मुहूर्तावर होळीच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून शांतपणे परत येतो त्याच्या घरी स्वतः नारायण म्हणजे भगवान विष्णू वास करतात. त्यांच्या जीवनात धनदौलत अमाप येते. त्यांच्या जीवनातील गरिबी, दुःख, कष्ट, संकटे सर्व समाप्त होतात. त्यांचे पिढ्यानपिढ्या गरिबी तात्काळ नाहीशी होते. त्याचे भविष्य उज्ज्वल होते. जिथे जाईल तिथे त्याला संपत्ती, धन, दौलत त्यांच्या मागे येते. तसेच त्यांनी कुठलाही व्यवसाय करू, काही करू, त्यात त्यांना पूर्ण यश मिळते. त्यामुळे आज जे काही मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या आणि तो उपाय करा आणि तो उपाय करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याही जीवनात यश नक्की येईल. तर आज तुम्हाला असा मी देववृक्ष सांगणार आहे की ज्याला फक्त तुम्ही स्पर्श केला तरी तुमची गरिबी तात्काळ नाहीशी होते. कारण 13 मार्च होळीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्यात लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अशी होईल की येत्या काळामध्ये तुम्ही धनवान होणार आहात. तुमची गरिबी तात्काळ दूर होऊन जाईल. कारण 13 मार्च होळी यावेळी 134 वर्षानंतर एक दुर्मिळ योग येत आहे. त्यावेळेस आकाश लाल होईल आणि 2025मध्ये होळी संपूर्ण 134 वर्षानंतर महाकुंभमध्ये येत आहे. महाकुंभमध्ये आलेल्या साधुसंतांनी देखील या वृक्षाविषयी सांगितले आहे. तर ज्या देववृक्षाविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे, जसे सांगेन त्या सांगितल्याप्रमाणे योग्य वेळी आणि शुभ मुहूर्तावर तुम्ही त्या झाडाला स्पर्श करून घरी आला तर खात्री बाळगा, तुमच्या जीवनात काही दिवसातच धनाचा वर्षाव होईल आणि तुमच्या जीवनात प्रगती करण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही.
तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या घरातील सर्व व्यक्ती आनंदाने नाचतील. जर तुम्हाला 13 मार्च होळीच्या दिवशी या देववृक्षांना स्पर्श करायला जमला तर तिन्ही देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश तुम्हाला आशीर्वाद देतील. आणि जर तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला आज मी जो काही वृक्ष सांगणार आहे त्या वृक्षाला हात लावून घरी यावे. होळीच्या शुभप्रसंगी तुम्ही जीवन बदलेल यात शंका नाही. हिंदू संस्कृतीत अनेक पौराणिक मान्यतांना महत्त्व दिले गेले आहे. अनेक असे झाडे आहेत, पाने आहेत जे देववृक्ष म्हणून ओळखले गेलेत. ज्या झाडांमध्ये देवांचा वास असतो ते अतिशय शुभ मानले जातात. निसर्गात आणि झाडे अशी आहेत की ते आपल्याला जीवनातील संकटांपासून मुक्त करतात. म्हणजेच झाडांची केवळ पूजा केली जात नाही तर ती झाडे तुमच्या रोगराईवर औषधे म्हणून सुद्धा वापरली जातात. निसर्गाने आपल्या जीवनाविषयी पूर्ण नियोजन करून ठेवलेले आहे. अनेक प्रकारच्या मोठ्या आजारांवर अशी औषधे झाडे प्रभावी ठरतात. वेद पुराणात देखील अनेक झाडांचे उल्लेख सापडतात. जर तुम्ही 13 मार्च होळीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श केला तर तुम्हाला भगवान विष्णूंचे जसे आशीर्वाद मिळतील की तुमच्या जीवनातील सर्व संकटे नाहीसे होतील. भक्तांनो, ज्योतिषशास्त्रानुसार या होळीच्या पर्वावर स्वतः भगवान नारायणी या चमत्कारी झाडांवर विराजमान राहतील. याबद्दल मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. 13 मार्च होळीच्या दिवशी संबंधित काही महत्त्वाच्या तिथी आणि शुभ मुहूर्ताची माहिती यादी देते, जेणेकरून तुम्हाला ते वृक्षाने योग्य वेळेस स्पर्श करता येईल. तर 13 मार्च 2025 गुरुवार रोजी होळी हा दिवस साजरा केला जातो. होलिका दहन गुरुवारी रात्री होईल. 13 मार्च रोजी सकाळी 10:35 सुरू होईल आणि 14 मार्च रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत राहील. होलिका दहनासाठी शुभमुहूर्त पाहताना भद्रा काळाचे विशेष लक्ष ठेवणे आवश्यक आहे, कारण भद्रा काळात होलिका दहन करणे अशुभ मानले जाते. यावर्षी 13 मार्च रोजी भद्राकाळ सकाळी 10:30 रात्री 11:27 राहील. त्यामुळे होलिका दहनासाठी शुभ वेळ रात्री 11:27 नंतर असेल. 14 मार्च रोजी धुलिवंदन खेळले जाईल. या दिवशी चंद्रग्रहण देखील आहे, त्यामुळे 9:30 वाजल्यापासून दुपारी 3:30 वाजेपर्यंत राहील. पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि सत्यनारायण भगवानांची पूजा करण्यात अत्यंत शुभ मानले जाते. जे लोक व्रत पाळतात ते 14 मार्च रोजी चंद्राला अर्घ्य अर्पण करतील आणि दुसऱ्या दिवशी स्नानदान करतील. तर मी ज्या झाडाला तुम्ही स्पर्श करायचा आहे हे सांगणार आहे, तर ते तुम्ही कोणत्याही वेळेत जाऊन स्पर्श करू शकता, यात कसलीही अडचण नाही. आपल्या हिंदू धर्मात देवी माता राणीचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहेत, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीचे रूप मानले जाते. म्हणून आज 13 मार्च या दिवशी शत्रुदोष, कर्जदोष, गरिबी दोष सर्व नाहीसे होतात. ह्या झाडाला स्पर्श केल्यास होळीचा दिवस भगवान नारायण यांना प्रसन्न करण्यासाठी सर्वात उत्तम दिवस मानला जातो. होळीच्या या पावन पर्वतावर काही वृक्ष देववृक्ष, देवीवृक्ष म्हणतात. आपल्या धर्मात झाडांना देवी देवतांचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते. विज्ञानसुद्धा सांगते की झाडे माणसाला मोफत प्राणवायू प्रदान करतात, आपल्याला ऑक्सिजन देतात. आपण सोडलेले कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेला स्वतःमध्ये सामावून घेऊन वातावरण ताजेतवाने करतात. आपल्या शास्त्रामध्ये झाडांना अत्यंत गुणकारी मानले गेले आहे, कारण यामध्ये साक्षात देवतांचा वास असतात. अनेक आजारांचे समाधान देखील यामध्ये दडलेले आहे. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः सांगितले आहे, मी पिंपळाचा वृक्ष आहे. पिंपळाच्या वृक्षाला झाडांचा राजा म्हणतात, कारण याचे आयुष्य सर्वाधिक असते. हे सर्व शक्तिमान मानले जाते आणि पूजाविधी त्याला विशेष स्थान दिले गेले आहे. तर होळीच्या दिवशी स्पर्श करायचा देव वृक्ष म्हणजे पिंपळ वृक्ष. असे वृक्ष जे कल्याणकारी आणि मंगलकार्य मानले गेले आहे. हे वृक्ष केवळ पर्यावरणासाठीच नव्हे तर आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचे असते. तुम्ही या झाडांना स्पर्श केले तर तुमच्या सर्व समस्या, दुःख, संकटे, त्रास संपतील. होळीच्या दिवशी शक्ती पृथ्वी लोकात येते आणि प्रत्येक वस्तूत प्राण आणि चैतन्य संचारते. जेव्हा ही शक्ती संपूर्ण ब्रह्मांडात पसरते तेव्हा झाडे, प्राणी, सर्व स्थिर अस्थिर गोष्टींमध्ये ऊर्जेचा संचार होतो. जर तुम्ही झाडांना अशा वेळेस स्पर्श करता तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, रोग, अडचणी, आर्थिक अडचणी, तंगी या सर्व कालसर्पदोष, मंगळदोष आणि राहुदोष यांसारख्या समस्या त्वरित कमी होऊन पूर्णपणे नाहीशा होतात. तर पिंपळ सोडून अजूनही देववृक्ष आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. हे वृक्ष एवढे शक्तिशाली आहे की तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी त्यांचा प्रभाव पाहू शकता. सर्व देववृक्ष आपल्या तुमच्या आजूबाजूला सहज उपलब्ध होतात आणि तुम्ही ते तुमच्या घराजवळ शोधू शकता. पहिला वृक्ष आहे बेलवृक्ष, जो आपण विशेषतः महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी वापरतो. बेलवृक्षाला सर्वात महत्त्वाचे मानले जाते. भगवान शंकराला बेलाचे पान अतिशय प्रिय आहे आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. बेलपत्र शिवलिंगाला फार आवडते. बेलवृक्ष हा शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्ही बेलवृक्षालाही होळीच्या दिवशी हात लावू शकता. यात माता पार्वतीच्या दामातून बेलवृक्ष निर्माण झालेला आहे. त्यामुळे स्कंद पुराणानुसार हा वृक्ष देवीचे स्वरूप मानले जातो, म्हणजे तो नवदुर्ग स्वरूप आहे. बेलवृक्षाच्या मुळात गिरिजा खोडात माहेश्वरी फांद्यांमध्ये, दक्षिणायनी फळांमध्ये, कात्यायनी फुलांमध्ये, गौरी आणि संपूर्ण वृक्षात माता लक्ष्मी यांचा वास असतो. त्यामुळे तुम्ही बेलवृक्षाला हात लावू शकता. दुसरा वृक्ष आहे शमी वृक्ष. या झाडाला आपल्या शास्त्रांमध्ये जगदंबाच्या स्वरूपात पूजले जाते. हा स्वतः माता जगदंबेचा अवतार आहे आणि यावर माता जगदंबा साक्षात विराजमान असतात. तुम्ही होळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस शमी वृक्षाला धूप आणि दिवा लावला तर तुमच्या सर्व समस्या कष्ट दूर होतील. शमीच्या मुळांमध्ये सिंदूर अर्पण केल्याने व्यक्तीला आरोग्य प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही शनी झाडालाही हात लावू शकता. तुमच्या जीवनात अमाप संपत्ती येईल, इतकी येईल की तुम्ही त्याचे मोजमाप करू शकणार नाही. होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली बसून ध्यान करा आणि तेथील स्वच्छता ठेवा. पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावणे आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पिंपळ वृक्षाला 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना प्रणाम करा. त्यात तिथे दीप प्रज्वलित करून पूजा करा. पिंपळाच्या वृक्षाखाली रात्री झोपू नये, कारण तो पवित्र मानला जातो. वरील सांगितलेल्या सर्व देववृक्षांना तुम्ही जर होळीच्या दिवशी गुपचूप जाऊन हात लावून आलात तर त्या झाडातील देवांचा वास तुमच्यात राहील आणि तुमची भरभराट होईल. वरील व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.